सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बंदिस्त झाले धनाचे मार्ग खुले करण्यासाठी, अडलेला थांबलेला पैसा पुन्हा परत मिळण्यासाठी, खूप कर्ज झालंय ते कर्ज कुठेतरी कमी होण्यासाठी, आपल्या घरात किंवा आपल्या आयुष्यात जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे तिचा नाश करण्यासाठी, घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिस्सा हा पैशांनी भरून राहण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण त्या कष्टाला मेहनतीला जर नशिबाचे साथ नसेल तर तुमचं भाग्य चमकत नाही. कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ नसेल तर तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला यश मिळत नाही. म्हणून कुठलंही काम करताय, ते छोटं असेल मोठं असेल कुठलंही असेल, त्या कामाला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. मी जो तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे तो कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त करण्यासाठी, धनाचे मार्ग खुले करण्यासाठी आणि मनात असणारी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे. बघा, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला मार्केटमधून, बाजारातून किंवा कुठल्याही दुकानातून एक बंद लॉक, ज्याला आपण ताला असेही म्हणतो, हिंदीत त्याला आपण ताला म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण त्याला लॉक म्हणतो आणि मराठीत आपण त्याला कुलूप म्हणतो. कुलूप, लॉक, आपण दरवाजा बंद केल्यानंतर जे लॉक करतो तोच लॉक. तुम्हाला कुठेही दुकानामध्ये छान एक कुलूप घ्यायचं आहे. हे कुलूप जेव्हा तुम्ही दुकानात घ्यायला जाल तेव्हा एकच लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की दुकानदार जे आहेत ते आपल्याला चावी फिरवून दाखवतात, तो चालू आहे बंद आहे हे दाखवतात, पण तुम्हाला दुकानात गेल्यानंतर त्याला चावी फिरवू द्यायची नाही. बंदिस्त असणारा म्हणजे बंद असणारा, उघडा नाही, तर त्या चावीने बंदिस्त असणारा तो लॉक तुम्हाला विकत घ्यायचा आहे. छोटा मोठा कुठलाही तुम्ही घ्या, एक 20 रुपयापासून 200 रुपयापर्यंत, 500 रुपयापर्यंत तुम्हाला जसा पाहिजे तसा मिळेल. कुठला एक छोटा लॉक तुम्हाला म्हणजे कुलूप तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी खरेदी करायचं आहे. ते कुलूप तुम्हाला शुक्रवारी आपल्या घरी आणायचं आहे. ठीक आहे, घरी आणल्यानंतर काय करायचं तर एक मोठा डबा घ्यायचा. डबा कुठलाही चालेल, प्लास्टिकचा, स्टीलचा, काचेचा, कुठलाही चालेल. एक मोठा बंदिस्त डबा ज्याचं झाकण व्यवस्थित त्याला लागत असेल असा डबा घ्यायचा. आता त्या डब्यामध्ये, जो डबा तुम्ही घेतलेला आहे त्या डब्यामध्ये हे लॉक टाकायचं.
हे कुलूप जे आहे ते डब्यामध्ये टाकायचं. फक्त ते कुलूप त्या डब्यात टाकत असताना तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. त्या कुलपामध्ये तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सांगायच्या, तुमच्या अडचणी सांगायच्या. धनप्राप्ती होण्यासाठी किंवा पैसा येण्यासाठी, नशिबाची साथ मिळण्यासाठी त्या कुलपात प्रार्थना करायची. हे कुलूप डब्यात घालायचं, डब्याचं झाकण लावायचं. आता हा जो डबा आहे हा डबा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर किंवा देवघराच्या बाजूला ठेवायचा आहे. शुक्रवारी अख्खी रात्र, संपूर्ण शुक्रवार संपेपर्यंत रात्रभर हा डबा देवघराच्या समोर आजूबाजूला ठेवून द्यायचा. शनिवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, छान स्नान म्हणजे अंघोळ करायची. अंघोळ वगैरे सगळं आवरलं की त्याच्यानंतर हा डबा उघडायचा. ज्या डब्यात आपण हे कुलूप घातलेलं आहे तो डबा उघडायचा. ते कुलूप जे आहे ते घेऊन कुठल्याही पवित्र ठिकाणी जायचं. कुठलंही मंदिर असेल तुमच्या गावात, गावदेवीचं असेल, गणपतीचं असेल, लक्ष्मीचं असेल, हनुमानाचं असेल, महादेवांचं असेल, कुठलंही, प्रत्येक गावात एक तरी छोटं मोठं मंदिर असतं. त्या मंदिरामध्ये हे कुलूप घेऊन जायचं आणि घेऊन गेलेलं हे कुलूप जे आहे त्या मंदिरामध्ये ठेवून यायचं. जसे हे कुलूप तुम्ही मंदिरात ठेवून याल किंवा तिथे सोडून याल तसे तुमचे नशिबाचे दरवाजे उघडायला लागतील. तुमच्या प्रत्येक कामात तुमचं नशीब साथ देईल, तुमची प्रगती होईल, पैशांच्या वाटा खुल्या होतील, मनात असणारी इच्छा पूर्ण होईल आणि जे काही दारिद्र्य गरिबी आहे ती नष्ट होईल. बघा, हा खूप पॉवरफुल उपाय आहे. मी स्वतः उपाय केलेला आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. तुमच्या पर्समध्ये पैसा टिकत नसेल, खूप प्रयत्न करताय पण पर्समध्ये एक रुपया पण टिकत नाही, पैसा येत पण नाही जात, म्हणजे पैसा येत नाही, जायचं तर काही हेच नाही, पैसा टिकत पण नाही. ताई <clears throat> बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे पैसाच नाही, जेव्हा बघितलं तेव्हा आमची पर्स रिकामीच असते. कुठल्याही शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं. पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन पिंपळाचं एक पान आपल्या घरी आणायचं. पान स्वच्छ पाण्याने धुवायचं, थोडं सुकवायचं. हे पिंपळाचं जे पान आहे त्या पिंपळाच्या पानाला थोडं सुगंधी अत्तर लावायचं. अत्तर थोडं सुकू द्यायचं, त्याच्यामध्ये स्प्रेड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर त्या पिंपळाच्या पानावरती हळदीने उजव्या हाताच्या या बोटाने तुम्हाला हळदीने त्या पिंपळाच्या पानावरती फक्त एकच शब्द लिहायचा आहे. शब्द आहे शुक्र. नीट आहे का? शुक्र. शुक्र हा एकच शब्द तुम्हाला लिहायचा आहे. आता एवढं लिहून झालं की त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे हे तुम्हाला तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवायचं आहे.
हे पान आठवडाभर पैशांच्या पाकिटात ठेवायचं. पुढच्या शनिवारच्या दिवशी हे पान पुन्हा पिंपळाच्या झाडाजवळ नेऊन ठेवायचं, नवीन पान तोडून आणायचं, पुन्हा सांगितल्या पद्धतीने सगळं करायचं. असं प्रत्येक शनिवार पान बदलत जायचं, प्रत्येक शनिवारी पान बदलत जायचं. कमीत कमी एक 2 ते 3 महिना हा उपाय तुम्ही केला, त्या 3 महिन्यांमध्ये तुम्ही आर्थिक गोष्टीत स्टेबल व्हाल. न येणारा पैसा येईल, पैशांची समस्या दूर होईल, आर्थिक चिंता मिटून जाईल, जिथे बंदिस्त झालेले पैशांचे मार्ग होते ते खुले होतील. तिसरा उपाय जो आहे हा दोष दूर करण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं, आपली आर्थिक प्रगती थांबते कारण आपल्याला दोष असतात. एक जरी दोष असेल, मग तुम्हाला कालसर्पदोष असेल, कुठल्या पितरांचा दोष असेल किंवा अगदी कुठलाही कोणाचा श्राप असेल, वास्तुदोष असेल, तो दोष जो आहे तो सतत तुमची आर्थिक समस्या वाढवत असेल, तुम्हाला यश देत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, आठवड्यातील कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, आठवड्यातील कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला 21, बघा 21 छोटे छोटे जे आपलं पीठ असतं, आटा ज्याला म्हणतो, गव्हाचं पीठ किंवा आटा म्हणतो, त्या आटाच्या म्हणजे गव्हाच्या पिठाच्या 21 तुम्हाला छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत. गोळ्या, छोट्या छोट्या गोळ्या करायच्या. 21च्या 21 गोळ्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या आणि कुठेही जिथे मासे असतील, नदी असेल, विहीर असेल, तलाव असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती की इथे मासे आहेत त्या ठिकाणी जायचं आणि ह्या 21 गोळ्या त्या माशांना खाऊ घालायच्या. जर तुम्ही हा उपाय तुम्ही 4 शुक्रवार केलात, प्रत्येक शुक्रवारी 21 गोळ्या करायच्या, माशांना नेऊन तिथे खायला घालायच्या, असं जर तुम्ही कमीत कमी 4 शुक्रवार हा उपाय केला, तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात जे काही दारिद्र्य आहे ते संपेल, धनाचा प्रत्येक मार्ग तुमच्यासाठी खुला होईल, कुठलाही कितीही मोठा दोष असेल त्या दोषातून तुमची मुक्तता होईल. बघा, तीनही खूप साधे उपाय आहेत, तिघांपैकी कुठलाही एक करा, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.